संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कोरेगाव नगरीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरीच्या यात्रेनिमित्त खास महिलांसाठी सदाबहार लावण्यांचा कार्यक्रम. हजारो महिलांची गर्दी, घेतला कार्यक्रमाचा आनंद. माजी जिल्हा परिषद सदस्य युवा नेतृत्व किरण संभाजीराव बर्गे नाना, माजी जिल्हा परिषद सदस्य विद्यमान नगरसेविका सौ अर्चनाताई किरण बर्गे, कार्यक्षम नगरसेविका सौ प्रभावती आनंदराव बर्गे, युवा नेते प्रीतम भैया आनंदराव बर्गे, इनरव्हील क्लबच्या सचिव सौ नलिनीताई पांडुरंग बर्गे, युवा नेतृत्व राहुल बाळासाहेब बर्गे, सौ कांचनताई प्रीतम भैया बर्गे यांनी कार्यक्रमाचे योग्य नियोजन केले होते. त्यामुळे हजारो महिलांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती लावली होती. नटले मी तुमच्यासाठी या सदाबहार लावण्यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी कोरेगाव शहरासह पंचक्रोशीतील सुमारे नऊ हजार महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला.
तुझ्या प्रेमात झालोय खुळा, तुझ्या प्रीतीचा ह्यो खुळखुळा, काळजामंदी खुळखुळ खुळा.
साडीत सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
ए सर, ए सर, सर की.
सर्वात आधी कोरेगाव नगरीचे ग्रामदैवत भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या यात्रेनिमित्त माझ्या सगळ्या समोर बसलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आणि मैत्रिणी यांना हार्दिक शुभेच्छा देते. आता यात्रा म्हटलं की महिलांचं घर साफसफाई आलं किंवा जेवण आली, पाहुणी आले आणि काम हे ठरलेलंच आहे, आहे ना? आणि मग एन्जॉय कधी करायचा महिलांनी? आता बघितलं तर पुरुषांसाठी आहे लावणीचा कार्यक्रम असतो, कुस्त्या असतायत, बैलगाड्या असतायत, मग लेडीजसाठी काय, महिलांसाठी काय? म्हणून तुमच्यातूनच मला हा मेसेज आलेला आहे. म्हणजे बऱ्याच जणी मला बोलल्या होत्या मागं की ताई आम्हाला लावणीचा कार्यक्रम पाहिजे, आम्हाला असा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम पाहिजे फक्त महिलांसाठी. आणि म्हणून मागच्या वर्षीपासून आम्ही हे एक सुरू केलंय की दरवर्षी आपल्या यात्रेनिमित्त फक्त महिलांसाठी असा एक कार्यक्रम घ्यायचा की जिथं सगळ्यांना, सगळ्या महिलांना एन्जॉय करता येईल असं.
तर तुमचा असाच जर प्रतिसाद मिळाला, मागच्या वर्षी सुद्धा आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता, त्यामुळे आम्हाला ह्या वेळेलाही कार्यक्रम घेताना बरं वाटलं. तर असाच जर प्रतिसाद मिळाला तर आपण दरवर्षी हा यात्रेनिमित्त महिलांसाठी, फक्त महिलांसाठी कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुमचा असाच प्रतिसाद मिळावा अशी मी अपेक्षा करते आणि थांबते. कार्यक्रम जरा वेळात सुरू होईल आणि भरपूर एन्जॉय करा. इथं फक्त महिलाच असणार आहे.
देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा श्री गणेशा देवा श्री गणेशा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा श्री गणेशा देवा श्री गणेशा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा. ज्वाला सी चलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा. सगळ्यांनी म्हणायचंय देवा श्री गणेशा श्री गणेशा देवा श्री गणेशा श्री गणेशा. सगळ्यांनी डान्स करायचा, एन्जॉय.
नाकात नथन, गळ्यात डोळं, अंगात टाकली चोळी. लावून काय बघताय पाहुणं, टक लावून काय बघताय पाहुणं, विचारते तुम्हाला गोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. साडीत सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
जरा जोरदार टाळ्या.
सबसे बढ़कर जूही शेरकर.
घ्या सबुरीन विडा.
का उगा घाई अशी?
जुही शेरकर.
कशान सख्या सजून सोंग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा नारे नटखट नटखट खड ताऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराचे पान नजरात घेऊनी अवतरले सुंदर रंगीन रती रंगुली शिंगार हले सूर्य तालात मी दंगुली आले तारांगणी चंद्रा.
जुही शेरकर.
असाच प्रतिसाद शेवटपर्यंत राहू द्या. खूप छान वाटत आहे आणि छान तर हे वाटत आहे की इथं काका कोणी दिसत नाही आज.
तुझ्या प्रेमात झालोय खुळा, तुझ्या प्रीतीचा ह्यो खुळखुळा. काळजामंदी खुळ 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 करू लागला. जाणीन तुझ्या जळ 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 जळू लागला. काळजामंदी अगं नाचून तुझ्या या चौकामधी आलो या.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार वाढीव तुमचा कारभार, तुमचं वेगळाच असतोय काम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम. तुझं नाटक लय डेंजर, हो गेम चेंजर, हो गेम चेंजर. तुझ्या मुठीत हाय गाव सारं, तू बघतच होत्यात गार, तू बघतच होतंय सारं. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम. तुझी नजर लय केली करत घायाळ तुमची फिलिंग, तुझी नजर लय केली करत घायाळ तुमची फिलिंग. पुढे देऊन मिशीवर दाग, जवळ येऊन मिठीत घ्यावं, तुमच्या रुबाबाची मी बेगफार. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय.
क्या बात है. वन्स मोर आलेला आहे.
ही सगळी महफिल खूप जास्त चांगली आहे आणि अ, खरंच मनापासून आभार आयोजकांचे, मनापासून आभार की त्यांनी इथे येण्याची, मला बोलवण्याची खूप अ, इच्छा होती त्यांची आणि मी इथे आले. मला बोलवल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ही सगळी महफिल बघून मी एक छोटी रायटर आहे, आवडलं.
सौभाग्यवती अर्चनाताई किरण बर्गे, नगरसेविका कोरेगाव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. नगरसेविका आहेत आपल्या गावच्या, आपल्या सातारा शहराच्या. त्याचप्रमाणे सौ कांचनताई प्रीतम बर्गे समाजसेविका आहेत ताई, यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचप्रमाणे सौ नलिनीताई बर्गे यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार. ताई आहेत का?
ताईंचं ताईंचंही इथे मनपूर्वक स्वागत आहे. धन्यवाद ताई. आणि त्याचप्रमाणे आमच्या पुरुष वर्गापैकी ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम मी इथं करू शकलोय, माझे परम मित्र श्रीयुत राहुल शेठ बर्गे यांच्यासाठी एकदा मंडळी खरंच जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत की पडद्यापुढचे कलाकार नेहमी दिसतात, पण पडद्यामागचा जो सगळं घडवून आणणारा असतो हा खूप महत्त्वाचा असतो. माझ्याशी वारंवार संपर्क करून आपल्या सगळ्यांपर्यंत आम्हाला घेऊन आलेले, म्हणजे ज्यांच्यामुळे मी आलोय आज इथे, ते श्रीयुत राहुलदादा बर्गे. धन्यवाद राहुल शेठ बर्गे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे माननीय आयोजक श्रीयुत प्रीतमदादा बर्गे युवा नेते आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रीतमदादा बर्गे, जोरदार टाळ्या. श्रीयुत उद्देश बर्गे साहेब युवा नेते आहे आणि जिल्हा परिषद सद सदस्य श्रीयुत किरण नाना बर्गे यांच्यासाठी मी जसं त्यांचा नामोल्लेख केला आणि त्याचप्रमाणे आपल्या राहुल शेठ बर्गे यांचा संपूर्ण मित्रपरिवार यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या मंडळी वाजवायच्या आहेत. संपूर्ण मित्रपरिवाराने सुद्धा इथं आज खूप कष्ट